नमस्कार, काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत. आजची माझी ही कविता, जेव्हा प्रश्नांना उत्तरं मिळत नाहीत आणि व्याकरणाला लाथाडून उत्तरांच्या समोर उभे असतात असंख्य प्रश्नचिन्ह, मग प्रश्न आणि उत्तर यांच्यामधील त्या रिकाम्या जागेत सुरू होतं एक द्वंद्व, जे आतून बाहेरून पोखरून टाकतं आपलं अंतर्मन. जेव्हा चूक आणि बरोबरीचा मेळ लागत नाही आणि त्यातल्या एकाची निवड करता करता सुरू होतो परत तसाच अंतर्द्वंद्व मन आणि मेंदू यांच्यामध्ये. जेव्हा हे जीवन आपल्यासमोर हरण्याचा पर्यायच ठेवत नाही आणि जिंकणंही धूसर होत जातं डोळ्यासमोरून, तेव्हाही लढावंच लागतं अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. काही युद्ध लढावीच लागतात एकट्याने स्वतःसाठीच. काही युद्ध लढावीच लागतात एकट्याने स्वतःसाठीच. तर माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटू कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.